नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 25 जानेवारी 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेले आहे षटतिला एकादशी. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हटले जाते. भगवान विष्णूंची या दिवशी पूजा आणि सेवा केली जाते आणि या दिवशी 6 प्रकारे तिळाचा वापर केला जातो. तर सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचा वापर केला जातो. यासोबतच भोजनामध्ये देखील तिळाचा वापर केला जातो, दान केले जाते. यासोबतच तिळाचा हवन देखील केला जातो. पिण्याच्या पाण्यात देखील तीळ टाकून हे पाणी पिले जाते. मोक्षप्राप्तीसाठी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केले जाते आणि या दिवशी मुलांसाठी देखील हा एक उपाय आपल्याला करायचा असतो. तर संध्याकाळी घरावरून आणि आपल्या मुलांवरनं आपल्याला ही एक वस्तू उतरवून टाकायची असते. मुलांना किंवा आपल्या घराला कोणत्याही प्रकारचे दोष लागले असतील, नजर दोष किंवा दृष्ट लागले असेल, लहान मुलं किंवा एखादा व्यक्ती घरामधील चिडचिड करत असेल, मुलं चिडचिड करत असतील, तर हे दोष काढण्यासाठी आपल्याला काही विशिष्ट तिथीला काही उपाय हे करायचे असतात. तर असे उपाय केल्याने आपल्या घराला आणि आपल्याला लागलेले जे काही दोष असतील, नजर दोष, जी काही बाधा असतील, तर ते सर्व नष्ट होतात. तर कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे आणि ज्यावेळी दिवे ज्यांना यावेळी हा उपाय करायला जमत नसेल तर त्यांनी रात्री 11 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर यामुळे घराची, पतीची, मुलांची आणि तुमची स्वतःची देखील प्रगती होईल. तर संध्याकाळी आपल्याला हातपाय धुवून आपल्या देवघरासमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही देवघरासमोर जरी बसले तरीही चालेल. तर देवघरासमोर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ नसतील तुमच्याकडे तर तुम्ही पांढरे तीळ घेऊ शकता आणि दोघं पण असतील तर दोघंही घेतले तरीही चालेल. तर हे तीळ आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला मूठमूठ असे घ्यायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तींवरनं आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आजारी व्यक्ती घरामध्ये असेल किंवा एखादा व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, लहान मुलं चिडचिड करत असतील तर त्यांच्याही वरून आपल्याला त्या व्यक्तीवरनं आपल्याला 7 वेळा हे तीळ आपल्याला उतरवून घ्यायचे आहे. यासोबतच घरातील संपूर्ण व्यक्तींवरनं, सर्व व्यक्तींवरनं उतरवून घेतल्यानंतर घराच्या बाहेर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन आपल्या मुख्य दरवाजावरून देखील आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. तर यामुळे घराला लागलेली दृष्ट, दोष, वाईट बाधा, नजर किंवा जे काही दोष, नकारात्मकता असेल तर ते घरामधून निघून जाण्यास मदत होईल. तर या सर्व वस्तू आपल्याला बाहेर गेल्यानंतर दरवाजावरनं उतरवून घेतल्यानंतर आपल्याला एक मोठी पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये 4-5 आपल्याला कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे तीळ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. संपूर्ण जळेपर्यंत आपल्याला ते बाहेरच ठेवायचं आहे. जळून झाल्यानंतर आपल्याला हे त्याची राख ही आपल्याला दूर नेऊन टाकायची आहे किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकले तरीही चालेल, पण ते आपल्याला परत घरामध्ये आणायची नाही. त्यानंतर आपल्याला आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि देवाकडे नमस्कार करायचा आहे. तर अवश्य आज संध्याकाळी षटतिला एकादशीला तुम्ही हा उपाय करून बघा. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अशा काही शुभ तिथी असतात, तर या दिवशी आपल्याला असे काही छोटे छोटे उपाय हे अवश्य करून बघावे. यामुळे आपल्या घराला किंवा आपल्याला लागलेले जे काही दोष संकट असतील तर हे सर्व नष्ट होण्यास मदत होते. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.